नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण घरकुल योजनेसाठी अनुदान आलेले आहे. मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय योजना या योजनेतर्फे जे शेतकरी भूमिहीन आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाही, या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो जागेसाठी अनुदान दिले जाणार आहे. तर मग यामध्ये कोण कोण शेतकरी लाभार्थी आहेत आणि 1 लाख रुपये अनुदान कोणाला मिळणार आहे, तर हे संपूर्ण व्हिडिओमध्ये मी मित्रांनो माहिती दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण चालू करू आता. मित्रांनो, हा आहे मंत्रिमंडळ निर्णय 10 जानेवारी 2024. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेत भूमिहीन 1 लाख रुपयाचे अनुदान देणार. मित्रांनो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत घरकुल बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठी द्यावयाचे अनुदान वाढ करून 50,000 रुपयावरून ते 1 लाख रुपयेपर्यंत करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. मित्रांनो, त्यानंतर आहे राज्यात केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तसेच राज्य पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, आदिम आवास योजना या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुले बांधण्यासाठी दिलेले अनुदान होते. मित्रांनो, केवळ जागा अभावी घरकुलचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये यासाठी राज्य शासनाने पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना केली सुरू. या योजनेअंतर्गत केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत योजना अंतर्गत घरकुलास पात्र परंतु बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या कुटुंबांना जागा खरेदीसाठी 50,000 रुपयेपर्यंत अर्थसहाय्य दिले जात होते. त्यात आता वाढ करून ते 1 लाख रुपये मित्रांनो केलेले आहे. आता अशा प्रकारे मित्रांनो भूमिहीन लाभार्थ्यांना 1 लाख रुपयेचं अनुदान सरकारतर्फे भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. मित्रांनो.